Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातील दुरावा संपला आणि कुटुंब म्हणून ठाकरे बंधू एकत्र आले. त्यानंतर अनेक निमित्तांनी ठाकरे बंधू भेटतायत. मराठी भाषेच्या विजय मेळाव्यात ठाकरेंची एकजूट अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली. आजही राज आणि Uddhav Thackeray पुन्हा एकदा भेटले. दोघांमध्ये सातत्यानं चर्चा सुरू आहे. मात्र आता राजकीय युतीच्या संदर्भात काय निर्णय होतो हे आता पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होण्याची शक्यता आहे. सविस्तर पाहूयात. ठाकरे बंधूंच्या भेटींचा सिलसिला, भेटी सुरू, युतीची घोषणा कधी? आगामी निवडणुकांसाठी ठाकरेंची मोर्चे बांधणी. राज्याचं राजकारण सध्या ठाकरे बंधूंभोवती फिरतंय, कारण कुटुंब म्हणून ठाकरे बंधू एकत्र आलेत. मात्र अजून राजकीय युतीची अधिकृत घोषणा ठाकरे बंधूंनी केलेली नाहीये. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यात दोन्ही बंधू एकाच व्यासपीठावरती येऊन युतीची घोषणा करतील ही शक्यताही धुसर निघाली. मात्र ठाकरे बंधूंच्या भेटींचा सिलसिला सुरूच आहे. तर या भेटी कौटुंबिक असल्याचं ठाकरे बंधू वारंवार सांगत जरी असले तरी दोन्ही बंधूंमध्ये राजकीय विचारमंथन सुरू आहे ही बाब अधोरेखित करण्यासारखी आहे. ठाकरे बंधू एक झाल्यापासून त्यांच्या भेटींचा सिलसिला नेमका कसा राहिलाय तेही आपण पाहूया. 5 जुलै 2025ला मराठी भाषेच्या विजय मेळाव्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकाच मंचावर आले. 27 जुलै 2025ला Raj Thackeray हे उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री निवासस्थानी गेले. 27 ऑगस्ट 2025ला गणेशोत्सवाच्या निमित्तानं Uddhav Thackeray हे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी दर्शनासाठी गेले. 10 सप्टेंबर 2025ला Uddhav Thackeray हे सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरी शिवतीर्थ निवासस्थानी गेले. 15 सप्टेंबर 2025ला जी भेट झाली त्यात युतीच्या शक्यतांवर अधिक गंभीर चर्चा झाल्याचे संकेत मिळाले. 5 ऑक्टोबर 2025ला Sanjay राऊतांच्या नातवाच्या नामकरण सोहळ्यामध्ये ठाकरे बंधू सहकुटुंब एकत्र आले. 12 ऑक्टोबर 2025ला Raj Thackeray हे आईंना घेऊन स्नेहभोजनासाठी मातोश्री निवासस्थानी गेले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेना पक्षात युतीच्या जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दुरावा असलेल्या ठाकरे बंधूंमध्ये जवळीक सातत्यानं वाढत असून आता थेट युतीच्या शक्यतांवर गंभीर विचारमंथन सुरू झाल्याचं दिसतंय. दरम्यान ठाकरे बंधूंच्या या भेटीसंदर्भात भारतीय जनता पक्षाचे नेते मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पहा.
चांगला आहे. उद्धवजी आणि राजसाहेब हे पारिवारिक ते भाऊ आहेत शेवटी.
या राज्याची, देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे. दीपावलीच्या पावन पर्वावर आपले परिवार एक आले पाहिजे, परिवारातले सर्व घरातले नातवंड एक आले पाहिजे, आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे. यामध्ये मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखं बघू नये.
दोन लोक एकत्र येऊन भेटत असतील, बोलत असतील तर यामध्ये काही आम्हाला कोणती टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. इंडिया अलायन्सचे जे घटक आहेत त्या इंडिया अलायन्सच्या घटकांना सोबत घेऊन आम्ही पुढची रणनीती आमची जी आहे ती ठरेल. इंडिया अलायन्समध्ये कोणाला यायचं आणि कोणाला घ्यायचं हा एकंदरीत देश पातळीवरचा हा निर्णय आहे. त्यामुळे देश म्हणजे काही दिल्ली पातळी नाही, सगळे मित्रपक्ष आहे, हे सर्व मिळून त्यांनी नवा भिडू जो आहे यंदा घ्यायचं की काय या संदर्भामध्ये ते भूमिका ठरवतील.
परिवार म्हणून एकत्र आलेला राज आणि Uddhav Thackeray यांच्या राजकीय युतीची शिवसैनिक आणि मनसैनिक वाट बघताय. मात्र आता फक्त भेटीगाठी सुरू आहे. ठाकरेंमध्ये एकत्र येण्यासंदर्भात सुरू असलेलं मंथन कधी संपणार आणि युतीची घोषणा कधी होणार याकडे राजकीय वर्तुळाचं विशेष लक्ष लागलंय. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.